महाराष्ट्राचा महासंग्राम विधानसभा निवडणूक 2024, 288 मतदारसंघ आणि यावेळेस महाराष्ट्र हा कुणाच्या हाती येणार आहे? पण त्याआधी महाराष्ट्रातील सर्वात गाजलेला मतदारसंघ म्हणजे नेहमीच चर्चेत असणारा काटोल नरखेड हा मतदारसंघ आणि सर्वांचं लक्ष यावेळेस काटोल नरखेड मतदारसंघामध्ये लागलेलं आहे. आणि आज थेट आपण काटोलच्या अगदी बाहेर तहसील समोर या ठिकाणी आलेलो आहे आणि नागरिकांची गर्दी या ठिकाणी आणि नागरिकांचा उत्साह तुम्ही पाहू शकता. मतमोजणी सुरू झालेली आहे आणि जवळपास चार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे आणि जे ताजी जे अपडेट आलेली आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चरणसिंगजी ठाकूर यांना जवळपास 27,000 मतं मिळाले आणि 12,700 मतांनी ते लीडवर आहे. आणि त्यांच्या पाठोपाठ शरदचंद्र पवार यांच्या गटाचे सलील अनिल देशमुख हे त्यांच्या मागे मागे त्यांना साथ देत आहेत आणि जवळपास सलील अनिल देशमुख हे 12,700 मतांनी पिछाडीवर आहे. आणि आज जवळपास 4 वाजेपर्यंत या सर्व रिझल्ट सर्वांच्या हाती येणार आहे आणि काटोलमध्ये झालेली ही गर्दी तुम्ही पाहू शकता. सर्व सर्व नागरिकांमध्ये, सर्व मतदारांमध्ये एक वेगळाच या ठिकाणी तुम्हाला उत्साह दिसत आहे. आणि या ठिकाणी काही रहिवासी, काटोलचे काही रहिवासी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण त्यांना थोडं विचारूया की काय त्यांच्या मनात चाललेलं आहे. आता मला सांगा, जवळपास चार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे आणि चार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे आणि 12,700 ची जवळपास लीड झालेली आहे.
चरणजी ठाकूर येते.
काय वाटते तुम्हाला ही स्थिती?
चरणजी ठाकूर. चरण भैया जाएगा.
बघा, चार फेऱ्या पूर्ण झाल्या परत, पण कधी पुन्हा आता परत आपल्यापासून असं माहिती आहे की आम्ही जवळपास 30,000 समोर आहोत आता.
चरण भैया जाएगा. आता काटोल उचलते.
हे चार फेऱ्या झाल्या, तर बाकी फेऱ्या बाकी अजून पुन्हा. आणि चरण सिंग आता 30,000 जवळपास लीडमध्ये आहे. ते आम्हाला अंदरी माहिती आहे, म्हणजे कसं आपण टीव्हीवर बघतो आणि असं हे बाजू समजते आपल्याला. आणि चरण सिंग ही माणूस खूप चांगला आहे. आणि 5 वर्ष मी मागं पडले बिचारे 10,000 मतानं, पण पाचही वर्ष लोकांसोबत जुळून राहिले आणि खूप चांगले काम केले.
और काम बी चांगलं करून राहिला. नाही तर काय हो, भाई झाला.
आमदार नाही, खासदार नाही, काही नाही आहे. फक्त जिल्हा परिषद त्या डेप्युटी सदस्यांनी एवढं 200 कोटी यांनी इथं काम करायला. मी सरपंच माझ्या गावात आणि एवढं सुंदर काम आहे खूप आहे. नगर परिषद एवढी सुंदर बनली, आमची गाव सुंदर बनली. त्याच्यामुळे काही काका काका सांगतात.
हा, आणि काटोल
आणि काय वाटतं तुम्हाला, फक्त आता काही फेऱ्या आणखी बाकी आहे, समीकरण पलटेल का?
चरणजी ठाकूर येते. दुसरं काम.
नाही.
सगळ्या बूथमध्ये चरण ठाकूर लीडवर आहे.
चरण ठाकूर जीते.
बघा कसं माहितीये का, चरण सिंग
चरण भैया ही आएगा.
चरण भाऊ.
भाऊ फक्त असे कमाई करत नाही, बाकी लोकांना कमिशन नाही खात.
नाही बरोबर माहित होतो.
त्यांचं काम कसं आहे, जे सत्य आहे ते बोलतात लोकांसमोरती, आणि नाही होत डायरेक्ट नाही म्हणतात कोणी बी, पण असं कोणाला चोप करत नाही कधी ते.
कमिशन आम्ही एक रुपया खात नाही. हा. हा. चरण भैया
म्हणजे आज 4 वाजेपर्यंत पूर्ण समीकरण तुम्हाला नक्की दिसेल. काय बोला तुम्ही याबद्दल?
चरण बाबू.
चरण बाबू
हा, हा, चरण बाबू. हा, अनिल देशमुख नाही, 100 करोड रुपये झाले.
परिवर्तनाची लाट आहे. ही परिवर्तनाची लाट
हा,
परिवर्तनाची लाट आहे, परिवर्तनाची लाट.
निश्चित आहे. कमीत कमी आहे काही.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काटोलमधील सर्व नागरिक या तहसील कार्यालयासमोर जवळ सकाळी 7 वाजतापासून या ठिकाणी निकालाची वाट पाहत आहे आणि आतापर्यंत 4 फेऱ्या झालेल्या आहे आणि जवळपास चरणसिंग ठाकूर यांना 27,000 मतांनी ते त्यांना मिळालेले आहे आणि चौथ्या फेरीमध्ये 12,700 मतांनी ते लीडवर आहे.
पुरा गरिबांना हा, यायला आम्ही त्याच्या
तरी या ठिकाणी काही त्यांचे समर्थक उभे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तर काय वाटतं तुम्हाला, 4 वाजेपर्यंत समीकरण हे असंच आहे की बदलेल?
बदले बदले बदले.
बदलेल. आणखी काही फेऱ्या बाकी आहे?
आनंद आहे चरण भाऊ, चरण भाऊ, चरण भाऊ.
कोण येणार? नक्की पक्का झाला आहे का?
पक्का पक्का पक्का.
म्हणजे ही जे लीड एकूण तुम्हाला दिसते आहे, यांनी सर्वांचं म्हणजे यांचं मन असं म्हणतंय की चरणसिंग ठाकूर हे आताही लीडवर आणि 4 वाजता नंतरही लीडवर राहील आणि त्यांनी जल्लोषाची पूर्ण तयारी केलेली आहे आणि ढोल, ताशा, डीजे आणि गुलाल, हार, फुलं सर्व यांचं तयार आहे. जल्लोषासाठी यांची पार्टी सायंकाळी चरणसिंग ठाकूर जवळपास या ठिकाणी येणार आहे. बाकी पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी येईल आणि काही नागरिकांशी आणखी आपण बोलूया. बोला बोला.
चरण सिंग ठाकूर तर लीडवर आहे आणि येणारच आहे. आम्हाला परिवर्तन पाहिजे होतं, ते तर मिळालंच, पण अनिल देशमुख आम्हाला नकोच होता.
नाही होत.
आम्हाला परिवर्तनच पाहिजे होतं.
नको.
बस आम्ही परिवर्तन घडवून आणलं. आम्हाला कामं करू.
काय वाटते तुम्हाला, किती वाजेपर्यंत पूर्ण निकाल लागेल?
आता अवघ्या किती वाजले आता?
3 वाजेपर्यंत लागेल.
अरे 3 वाजेपर्यंत होईल.
3 वाजेपर्यंत पूर्ण निकाल हाती येऊन जाईल.
नक्की होईल, नक्की.
आणि जल्लोषाची काय काय तुम्ही तयारी केलेली आहे?
तयारी जाऊन पहा तुम्ही तिकडे काय जल्लोषाची तयारी झाली आहे ते सगळं तुम्हाला समजून जाईल गेलं.
काय थोडी उडी बी आहे, सारच आहे.
घोडी वगैरे फटाके सब तयार आहे.
सारं सारं
मिठाई
अनिल देशमुख आम्हाला चालत नाही.
तयारच आहे.
जिल्ह्याची गरिबाराची नाही चालत.
आणि मिठाई वगैरे घेतली आहे पूर्ण?
लाडू बाडू सारं आहे.
तो आज शाम को पार्टी है.
ही डबल दिवाळी आहे आमच्यासाठी, डबल दिवाळी आहे.
ही काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये यामध्ये तुम्ही पाहू शकता लोकांचे म्हणणं की बीजेपीचे
हा, अनिल देशमुख मी मस्तीच आहे.
दिवाळी आहे, अरे जरूर खुशबू कैदी आहे, अनिल देशमुख कैदी आहे.
यांची ही या वर्षीची यांची ही दुसरी दिवाळी आहे असं यांचं म्हणणं आहे.
चरण भाऊले आणत आहे.
आणि खरोखरच या काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघातील लोकांचं खरोखरच एकमत आहे की या ठिकाणी यावेळेस नक्कीच नवीन चेहरा, परिवर्तन आपल्याला दिसत आहे.
पत आहे. बोलतो मी.
या ठिकाणी आपण या लोकांशी बोललो, हे मत जाणून घेतलं. पुन्हा अपडेट जाणून घेण्यासाठी NARKHED STYLE या युट्यूब चॅनलवर
अनिल देशमुख गांडू आहे. हा,
लाईव्ह राहा. तुम्हाला पुढची बातमी मी नक्की देणार. धन्यवाद.